नमस्ते, मी दिनेश मांगले. पुण्यामध्ये धाराशिववरतून येऊन इथे पुण्यामध्ये स्वकर्तृत्वावरती जो काय माझा व्यवसाय उभा केला आहे, पण याच्यामध्ये माझी आर्थिकदृष्ट्या खूप मोठी फसवणूक झाली आहे. जे धाराशिवचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांच्या बंधूंकडून त्यांनी स्व परस्पर खोटे डॉक्युमेंट काढून माझ्या नावाने त्यांच्याच बँकेतून लोन करून घेतलं आणि ते लोन त्यांच्याच प्रॉपर्टीवरती केलं. माझी प्रॉपर्टी नव्हती, माझे कसलेही डॉक्युमेंट नव्हते, माझं काही नव्हतं. त्यांना मी तेव्हा म्हणलोही होतो की दादा, हे लोन माझ्या नावावरती कसं मंजूर होईल? ते म्हणले तुम्ही त्याची चिंता करू नका, बँक पण आमच्याच आहेत आणि प्रॉपर्टी पण आमचीच आहे. त्याच्यामुळे माझी मागणी अशी आहे, ते अडीच कोटी रुपये त्यांनी तिथं लोन करून घेतलं, हप्ते भरतो म्हणले, हप्ते भरले नाहीत. आज माझ्यासारखे कितीतरी बिझनेसमॅन लोकांना त्यांनी फसवलं की काय असाही डाऊट आहे. आणि दुसरी गोष्ट, पाच ज्या तीन ते चार त्यांच्या बँका आहेत, म्हणजे पवनराजे मल्टीस्टेट असेल, यशदा मल्टीस्टेट असेल, लो लोकमंगल मल्टीस्टेट किंवा पतसंस्था असेल, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या या याच्यामध्ये ऑलरेडी माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत की किती पेमेंट आलं, त्याच्यातून त्यांनी कसं वर्ज करून घेतलं आणि कुठल्याही सगळा कायदा हे कायद्याचं पालन न करता, आर बी आयचे पालन न करता हे बँका चालवतात, यांची पण चौकशी झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की या झालेल्या भूखंड घोटाळ्यामध्ये त्यांनी बँकेकडची एन ओ सी न घेता अनेक अजून चौदा लोकांना तो प्लॉट विकला आणि तेच चौदा लोक परत माझ्या कशा अंगावर घालता येतील ह्याच्या ते प्लॅनिंगमध्ये होते, पण त्यांचा तो प्लॅन फसलेला आहे. दुसरं अजून एक की आता मला मी प्रचंड घाबरलेलो आहे, मला झोप लागत नाही आहे, मला आता पेमेंट सॉरी मला हे ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि मला संरक्षण मिळावं एवढीच मी आपल्याकडे विनंती करतो. आज एक सगळ्यांना माहीत असेल की एखाद्या प्रॉपर्टीचं जर खरेदी खत झालं किंवा एखादी प्रॉपर्टी जर बँकेकडे गहाण असली तर ती प्रॉपर्टी बँकेच्या एन ओ सी शिवाय विक्री करता येत नाही. पण त्या प्रॉपर्टीची विक्री केली आहे कोणी? ओमराजे निंबाळकर यांच्या सख्या भावांनी म्हणजे जयराजे निंबाळकर यांनी. त्याच्यामध्ये विथ डॉक्युमेंट ऑलरेडी तक्रार तर आम्ही केलेलीच आहे, त्याची प्रत पूर्णपणे मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत आणि पुण्याच्या कमिशनरांपर्यंत आपण देतोय, तुम्हालाही सगळ्यांना ती देतो. शिवाय हे पहिलं खरेदी खत आंबेगावचं.
त्यामध्ये जर आपण कोणी जरी अलीकडे येऊन हे पाहिलं, त्याच्यामध्ये जयप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर हे त्यांचं पहिलं खरेदी खत. हेच खरेदी खत त्यांनी प्लॉट त्यांचा आहे पूर्णत्वाने. प्लॉट त्यां त्यांनी माझ्यासोबत आर्थिक फसवणूक कशी केली ते मी तुम्हाला सांगतो. त्या प्लॉटवरती त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही अडीच कोटीचं लोन देतो, ते लोन तुम्ही आम्हाला वापरायला द्या, आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये काय ना काय कुठं ना कुठं तरी संधी देऊ. मी म्हणलं दादा माझी अडीच कोटीची परिस्थिती नाही, कारण की मी अडीच कोटीचं एवढं मोठं लोन घेणार कसं, आम्ही एक सामान्य साधा बिझनेसमॅन आहे. ते म्हणले तुम्ही त्याची चिंता करू नका, असं आम्ही भरपूर लोकांसोबत केलेलं आहे. काय ह्यांच्या पाच बँका आहेत, यांच्या जवळपास स्वतःच्याच बँका आहेत, त्या स्वतःच्या बँकांमधून हे लोकांचे एफ डी घेतात आणि अशाच कोणाच्याही कुणाच्याही प्रॉपर्टी त्याला लावतात, ह्यांच्याच स्वतःची प्रॉपर्टी. मी त्यांना म्हणलं दादा माझ्या नावाने अडीच कोटी लोन होणार तरी कसं? ते म्हणले त्याची चिंता करू नका तुम्ही, बँक पण आपलीच आहे आणि प्रॉपर्टी पण माझीच आहे, बँक पण माझी प्रॉपर्टी पण माझी. त्याच्यामध्ये रोहन देशमुख, रोहन सुभाष बापू देशमुख यांची लोकमंगल पतसंस्था, साध्या एका पतसंस्थेने मला अडीच कोटी रुपयाचं लोन दिलं. बरं कशाच्या बेसवर दिलं? माझ्या I T R नाही, माझा कुठला प्रोजेक्ट रिपोर्ट नाही, काही नाही. मग तुम्ही अडीच कोटी लोन दिलं कसं? मला आज माझी बनावट डॉक्युमेंट बनवून यांनी फसवणूक केली की मी हप्ते भरतो, मी हप्ते भरतो. त्यांनी एकही हप्ता भरला नाही. मी ज्यावेळी कायद्याने पुढे जात आहे असं कळालं त्यावेळी त्यांनी चोवीस लाख रुपये भरलेत आणि आतापर्यंत मी छत्तीस लाख रुपये भरलेले आहेत. तर आप दुसरा म्हणजे हे त्यांनी करून दिलेली मॉर्गेज डीड, बँकेला करून दिलेली मॉर्गेज डीड, माझी तर फसवणूक झालीच झाली, शिवाय त्यानंतर त्यांनी ही प्रॉपर्टी जी बँकेकडे गहाण आहे ती प्रॉपर्टी त्यांनी अजून चौदा लोकांना विकली. म्हणजे भस्म्यारोग झाल्यासारखं ह्यांना झालेला आहे की भूखंड घोटाळा आहे हा एक प्रकारचा. परत यांनी ही प्रॉपर्टी अजून चौदा लोकांना विकली. लिहून जयप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर हे सगळे डॉक्युमेंट मी तुम्हाला तर दे देतोच आहे, पण तुमच्या सगळ्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मला सांगू इच्छितो की जर माझ्यासारखा एक माणूस जसा अडकलाय पण मी पुढे येऊन बोललोय, असे कितीतरी लोक असतील की जे अडकलेत पण ह्या मोठ्यांच्या दबावाखाली अक्षरशः मला मारून टाकण्याचा प्रयत्न यांचे चालू आहेत. ह्याचा आवाज दाबण्यासाठी मी कॉल रेकॉर्डिंग सुद्धा काल व्हायरल केली, सगळ्या पत्रकारांनी पण त्यामध्ये मला खूप मदत केली. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, एका लोकप्रतिनिधी करणाऱ्या माणसाने माझी आई आणि बहिणीवरती किती घाणघाणरित्या शिव्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा वरतून त्यांना कसलीही निडरता, म्हणजे त्यांना एवढे निष्ठुर झालेले आहेत ते. त्यांनी मला सांगितलं आमच्या घरात मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, आमचं कुणी काही वाकडं करू शकत नाही, पण कायद्याच्या राज्यासमोर मला वाटत नाही की मला इथं न्याय मिळणार नाही. मला पूर्ण सगळ्या न्यायव्यवस्थेवरती, सगळ्या पत्रकारांवरती, मुख्यमंत्र्यांवरती, उपमुख्यमंत्र्यांवरती, सगळ्या कायदे व्यवस्थेवरती माझा विश्वास आहे. मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आवाहन करू इच्छितो की मुख्यमंत्री साहेब, मला संरक्षण द्या, मला याच्यातून वाचवा, कारण की ह्यांनी भूखंड घोटाळा केलाय. ह्यांच्या सगळ्या जे काय यशदा मल्टीस्टेट असेल, पवनराजे मल्टीस्टेट असेल, लोकमंगल मल्टीस्टेट किंवा पतसंस्था असतील, यांच्या सगळ्या संस्था चेक झाल्या पाहिजेत. ह्यांच्यातले एक ना एक ट्रान्झॅक्शन चेक झाले पाहिजेत. आज बिना पॅन कार्डचे ह्यांचे कितीतरी अकाउंट त्या त्यांच्या त्यांच्या पतसंस्थेमध्ये तुम्हाला सापडतील, कारण की यांना कुणाची धाक राहिलेली नाही, कुणाची भीती राहिलेली नाहीये. कसंही वागतायत ते त्यांच्या पद्धतीने. प्रॉपर्टी, आज एक साधा नियम आहे की जर माझी प्रॉपर्टी नाही तर मला त्याच्यावरती लोन, माझी प्रॉपर्टी असेल तरच मला लोन घेता येतं. माझी प्रॉपर्टी असताना सुद्धा बँक पन्नास खेटे करायला लावती, पण माझी प्रॉपर्टी नसताना अडीच करोड रुपये मला लोन दिलं. प्रॉपर्टी कोणाची होती? जयराज निंबाळकर यांची, तरी पण मला अडीच कोटी लोन दिलं. त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे पूर्णपणे. मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले महसूल मंत्री साहेब आणि सगळे कमिशनर ऑफिस यांना ऑलरेडी अर्ज देऊन ठेवलेला आहे आता की माझ्या जीविताला धोका आहे आणि याच्यामधून मला फक्त एक आपणच वाचवू शकताय. त्याच्यामुळे आज माझी फसवणूक झाली, उद्या अशा अनेक बिझनेसमॅनांची फसवणूक होऊ शकते. साधा भोळा एखादा माणूस पकडायचा, त्याला मोठे मोठे आश्वासनं दाखवायची, कुठल्या तरी प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सोबत घेऊ म्हणायचं आणि नंतर मात्र त्याची अशी फसवणूक करायची. असं काम जगाला एक दाखवायचा चेहरा आणि स्वतः मात्र मागं एक आहेत हे मला माहिती आहे, कारण की मी यांना अत्यंत जवळ मागील सहा ते सात वर्ष झालं ओळखतो. आम्हाला वाटायचं दादा आहेत दादा आहेत कुठंतरी पुढे घेतील, पण यांनी जवळ घेऊन केसांनी गळा कापण्याचं काम माझं केलेलं आहे.
त्याच्यामुळे मी आता माघार घेणार नाही. ऑलरेडी ह्यांनी सेटलमेंट व्हा, सेटल व्हा, आम्ही भरतो, लोन भरतो, हे सुद्धा यांचे शब्द आले कालपासून. पण मी आता सेटल होणार नाही, कारण की ज्यावेळी आपल्या आईवरती, बहिणीवरती आणि आपल्या जीवावरती येतं तिथं जर आपण सेटल झालो तर शिवाजी महाराजांची ही शिकवण नाही आहे. त्याच्यामुळं मी एकच सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि सगळ्या धाराशिवकरांना सुद्धा सांगू इच्छितो की तुम्हाला साधा एक कॉल केला म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही, हे त्यांची स्टंटबाजी आहे. ते फक्त कॉल तुमच्या मतदानापुरता करतात, बाकी कशासाठी सुद्धा नाही. कारण त्यांची अंधारातली बाजू मी खूप चांगल्या पद्धतीने बघितलेली आहे. त्यांना पूर्ण अख्खी मी परत एकदा सांगतो की यशदा मल्टीस्टेट, पवनराजे मल्टीस्टेट आणि लोकमंगल मल्टीस्टेट आणि पतसंस्था यांच्या ज्या काही बँका आहेत त्यांचे सगळ्यांचे ट्रान्झॅक्शन चेक झाले पाहिजेत. कारण की हे ट्रान्झॅक्शन आज उघडमाप अशा पद्धतीने करतायत की पूर्णपणे त्यांना कुणाची भीती राहिली नाही, त्यांना कायद्याची भीती राहिली नाही. इवन आम्ही आर बी आयला सुद्धा पत्र लिहिणार आहोत याच्या रिगार्डिंग आणि आर्थिक गुन्हे शाखेला पण पाठवलेलं आहे, सगळीकडे पाठवलेलं आहे. आणि मला परत एकदा मी विनंती करतो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना की मला प्लीज ह्याच्यातून वाचवा, कारण पूर्णपणे माझी माझ्या माझ्या दोन लहान लहान मुली आहेत आणि त्यां त्यांना जर मी नसेल एक बाप म्हणून तर काही सुद्धा नसणार आहे. त्याच्यामुळे मला वाचवा एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.